Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. हडपसर भागातील उरळी देवाची परिसरात रस्त्याच्या कडेला उघड्यावर बांधलेल्या हौदात बुडून सात वर्षाचा मुलाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्घटनेस जबाबदार असल्याबद्दल जागा मालक, बांधकाम ठेकेदाराविरोधात हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे उरळी देवाची आणि हडपसर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अल्फाज इसाक शेख, वयवर्ष सात असं बुडून मृत्यू पावलेल्या चिमुकल्याचं नाव आहे. याबाबत निसार वाहेद खान पठाण, वयवर्ष बत्तीस, राहणार उरळी देवाची, सासवड रस्ता यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून जयंतीभाई लखीरामभाई सुतार, वयवर्ष एकोणतीस, राहणार पिसोळी, महेश बबन कोंडे, वयवर्ष छत्तीस, राहणार उरळी देवाची यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. हडपसर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुतार यांची उरळी देवाची भागात जागा आहे. त्या ठिकाणी त्यांनी पाण्याचा साठा करण्यासाठी हौद बांधला होता. हा हौद सात फूट खोल असून हौदात सहा फुटापर्यंत पाणी होते. हौद रस्त्यालगत होता, तसेच त्या ठिकाणी रखवालदारही नव्हता. सुरक्षेच्या दृष्टीने काळजी घेण्यात आली नव्हती. शेजारीच पठाण कुटुंबीय राहायला आलेले आहेत. पठाण यांचा भाचा अल्फाज तिथे खेळत होता. खेळत खेळत तो हौदात पडला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अल्फाज बुडाल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांकडे तक्रार देण्यात आली असून सुरक्षाविषयक उपाययोजना न केल्याप्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पवार करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.